नमस्कार, तर तुमचं स्वागत आहे माझ्या छोट्याशा मिनी ब्लॉगमध्ये. तर काल माझी मुलगी येणार होती बाहेरगावावरनं, तर तिला इथे मुंबईला ड्युटी लागलेली. तर एका दिवसासाठी आली, त्यामुळे तिला जास्त काय आम्हाला भेटता आलं नाही. तर ती बोलली, तुम्ही डिनरला सर्वजण फॅमिली आपण एकत्र डिनर करूया आणि तुम्ही BKCला या. तर आम्ही सर्व असं BKCला गेलो. ही माझी मुलगी, जावई, मुलगा आणि सर्व आम्ही सर्व एकत्र भेटलो माझ्या मुलीला BKCला. Bavri म्हणून रेस्टॉरंट आहे, खूप छान आहे. आणि हे आमच्या समदंजे आणि सर्व माझ्या मुलीचे खूप छान, खूप छान सासूला सांभाळते माझी मुलगी एकदम, आणि सासू पण तिला मुलीसारखी एकदम छान बघते. हे सासरे माझे मिस्टर आणि सर्व आम्ही फॅमिली सर्व एकत्र गेलेलो डिनरसाठी. असं कधीतरी मुलगी बाहेरगावी असते, तर ती आल्यानंतर नेहमी प्लॅन करते आमचा डिनरचा किंवा कुठे बाहेर जाण्याचा. आणि बघा केवढं सुंदर आहे बघा हे BKCला आहे. Bavri म्हणून रेस्टॉरंट आहे, नवीनच उघडलेलं आहे आत्ता. आणि फूड पण खूप छान आहे त्याचं, सर्विस पण छान आहे. आणि आता आम्ही आतमध्ये सर्वजण आता जातो आहे. मस्त बघा आतमधलं दाखवते तुम्हाला, केवढं सुंदर आहे बघा डेकोरेशन, खूप छान आहे. आणि लाईट वगैरे त्याची लाईटिंग खूपच छान, सिटिंग पण खूप सुंदर आहेत सर्व बसण्याच्या, सर्व एकदम राजेशाही थाट आहे तिथे. खूपच छान रेस्टॉरंट आहे. आणि आम्ही सर्व, मी व्हेज खाणार होते, सासू सासरे व्हेज खाणार होते तिचे, तर आम्ही व्हेज बिर्याणी मागवलेली आणि माझ्या मुलांनी त्यांनी सर्व नॉनव्हेज वगैरे मागवलेलं. तर छान होतं चिकन बिर्याणी, व्हेज बिर्याणी. आणि सिटिंग बघा केवढ्या सुंदर आहेत, छान वाटतात ना एकदम असे तंबूमध्ये बसल्यासारखं किंवा छान वाटतं एकदम. सिटिंग खाली आहे, पण इथे बसण्याचा आमच्या वाईनबाईंना त्रास होता, त्यामुळे आम्ही तिकडे तो टेबल बुक केला. आणि हा सर्व बार आहे, हे बघा सर्व लाईटिंग खूप सुंदर आहे, फूड पण खूप छान आहे, खूपच सुंदर आहे रेस्टॉरंट, खूप छान आहे. बुकिंग लवकर भेटत नाही, तुम्हाला जायचं असेल तर नक्की. आणि मेन 5 स्टार हॉटेलमध्ये कुरडई आपली मराठी आणि नाचणीचे पापड, आणि हे वेगळंच काहीतरी मेनू होता, ठेचा कबाब. तर खूप छान होता ठेचा कबाब आणि पापड आणि नाचणीचे पापड, कुरडई, मस्त एकदम मराठमोळा थाटसारखं वाटलं एकदम छान असं. त्याचं आतमधलं इंटिरियर तर खूपच सुंदर आहे. आणि सर्वांनी आम्ही मस्तपैकी जेवणाचा छान आनंद घेतला, खूप छान डिनर केलं सर्व एकत्र फॅमिली कधीतरी आलं तर बरं वाटतं. आणि एकदम राजेशाही थाट, हात वगैरे धुण्यासाठी एकदम मस्त सही एकदम. कसं वाटलं नक्की सांगा, लाईक करा, कमेंट.